नमस्कार, आदाब. विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी मोहम्मद जुनेद यांची रिपोर्ट. नागरिकांच्या निरोगी आरोग्यासाठी शिवसेना नांदुरा शहराचे नगरपालिका येथे निवेदन. आरोग्य हीच खरी संपत्ती हे आपणा सर्वांनाच ज्ञात आहे. आजच्या या धकाधकीच्या जीवनात आरोग्याकडे लक्ष देण्याचे अत्यंत महत्त्वाचे ठरते. पाण्याद्वारे आजार पसरण्याचे प्रमाणाची टक्केवारी ही जास्त दिसून येते. परंतु गेल्या कित्येक वर्षांपासून नांदुरा शहरामधील नांदुरा खुर्द या भागात पाण्याचे शुद्धीकरण न करता विहिरीतील व हापशीवर मोटार पंप बसवून पाण्याचा नळाद्वारे पाणीपुरवठा केला जात आहे. तसेच नांदुरा खुर्दमध्ये एकही पाण्याची टाकी नसल्याकारणाने नागरिकांना अडचणींना सामोरे जावे लागत आहे. हातपंप, बोरवेल यातील पाण्याची पातळी कमी झाली असून पुरेसा गोड पाण्याचा पुरवठा नागरिकांना होत नाही. यासोबतच या पाण्यातील क्षारांचे प्रमाणात वाढ झाल्याचे दिसून येत आहे. यामुळे नागरिकांना अनेक आरोग्याच्या अडचणींचा सामना करावा लागत असून आरोग्याच्या धोक्याचे जास्त प्रमाण नागरिकांसमोर उभे असल्याचे दिसते. बुलढाणा जिल्ह्यातील टक्कल पडण्याची समस्या ही नांदुरा तालुक्यासह शेजारील तालुक्यात देखील आढळून आली आहे. ही समस्या देखील अशुद्ध पाण्यामुळे म्हणजेच पाण्यामधून जीवाणूचे संक्रमण केल्याचे उघड झाले आहे. म्हणून नांदुरा खुर्द येथे ही समस्या उद्भवण्याची शक्यता नाकारता येत नाही. नांदुरा खुर्द येथे नागरिकांना असणाऱ्या या संभाव्य धोका संपुष्टात आणून शुद्ध पाण्याचा पुरवठा करण्यात यावा तथा स्वतंत्र पाण्याची टाकी उपलब्ध करण्यात यावी करिता नांदुरा शहराच्या वतीने शिवसेना शहर प्रमुख अनिल जांगळे यांच्या मार्गदर्शनात शिवसेना नांदुरा शहराच्या वतीने नगरपालिका नांदुरा येथे निवेदन देण्यात आले. तसेच नागरिकांच्या आरोग्याबद्दल जागृती न दाखविल्यास आंदोलनाचा इशारा देखील देण्यात आला. शिवसेना या संघटनेचे युवा सेना शहर प्रमुख हरीश काटले, सौ सरिताताई बावस्कार, महिला आघाडी शहर प्रमुख सौ प्रज्ञाताई तांदळे, महिला आघाडी उपशहर प्रमुख जितेंद्र जुनगडे, शहर संघटक संजय मेहसरे, उपशहर प्रमुख महादेव सपकाळ, उपशहर प्रमुख देवेंद्र जैस्वाल, शहर सचिव शुभम राठी, युवा शहर सचिव शुभम ढवळे, संभाजी वसे विभाग प्रमुख, शाखा प्रमुख रवी मात्रे, महेश उंबरकर, कृष्णा इंगळे, प्रकाश बावस्कार, बळीराम इंगळे, नांदुरा खुर्दमधील नागरिकांच्या व इतर शिवसैनिकांच्या स्वाक्षऱ्या आहेत.